बाळा जो जो रे शिवराया, जिजाऊच्या तनयाला जन्मासी शिवनेरीवरी म्लेंछासी मर्दाया बाळा जो जो रे. भोसले वंशज वीर शहाजी, रणिमर्दुमकी गाजी, वारसा शौर्याचा नितपूजी, डंका जयाचा वाजी बाळा जो जो रे. जिजाई जिज्ञासू जाणकार, ईश्वरनिष्ठ खरोखर, जाधव कन्या ही उपवर, जणू भवानी तलवार बाळा जो जो रे. जिजाऊ शहाजींच्या विवाहाने शिवशक्ती एकवटत, अवनी रक्षाया कुलस्वामी कृपे बाळराजे जन्मत बाळा जो जो रे. शके 1551 शुक्ल नाम संवत्सर फाल्गुन वद्यात तृतीयेस पावन गड शिवनेर बाळा जो जो रे. प्रसाद गड देवी शिवाईचा नाव शोभे शिवाजी, लौकिक जिजाऊच्या पुत्राचा विश्वख्यात रणगाजी बाळा जो जो रे. सांगुनी रामकथा श्रीकृष्ण लीला, नीतिवंत घडविले संस्कारित कळुनी बाळराजाला, धर्मज्ञतया केले बाळा जो जो रे. हे तव सवंगडी खेळगडी तान्हाजी अनबाजी, हिंदवी स्वराज्य स्थापण्या लावी जीवाची बाजी बाळा जो जो रे. सुवर्ण फाळाने नांगरले पुण्यभूस शिवबाने, मी तो शेतकरी तव प्रहरी सिद्ध केले रायाने बाळा जो जो रे. माता मानुनिया परस्त्रीला मातृत्वा गौरवीत, देवदेश धर्म यात्री सूत्रीला रक्षावया जन्मत बाळा जो जो रे. हिंदवी स्वराज्य स्थापुनिया हिंदू राजा विख्यात, मुघल इंग्रजा पोर्तुगीजा रणी धुळीस मिळवीत बाळा जो जो रे. हेमंतराजे मावळे शाहीर शिवपाळणा रचित, भावे बाळावरी संस्कार संगीतास वेगात बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
पुढच्या काही छत्रपती शिवाजी महाराज की जय.